अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या ड्रायव्हरने गाडी भरधाव चालवून मेट्रोचं काम करणाऱ्या दोन कामगारांना धडक दिल्याची घटना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री घडली होती. मुंबईतील कांदिवली परिसरातील पोयसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. या अपघातात सम्राटदास जितेंद्र दास या कामगाराचा मृत्यू झाला. urmila kothare शूटिंग संपवून घरी परतत होती. या अपघातात अभिनेत्री सुद्धा गंभीर जखमी झाली होती. यानंतर तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता अभिनेत्री रुग्णालयातून घरी परतली असून अपघाताच्या तेरा दिवसांनंतर उर्मिलाची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. urmila kothare काय म्हणाली पाहूयात. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाऊण वाजताच्या सुमारास माझ्या कारचा गंभीर अपघात झाला. पोईसर मेट्रो स्टेशनजवळील पश्चिम द्रुतगती महामार्गावर हा अपघात झाला. तिथे मेट्रोचं काम सुरू होतं आणि मोठी यंत्रसामग्री, जेसीबी लोडर, एक्सकेव्हेटर पार्क केलेले होते. माझा ड्रायव्हर गाडी चालवत होता. अचानक वळण आलं, ज्यामुळे हा दुर्दैवी अपघात झाला. या अपघातात मी आणि माझा ड्रायव्हर गंभीर जखमी झालो आणि बेशुद्ध पडलो. सुदैवाने आम्हाला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. मुंबई पोलीस आणि डिलिव्हरी कर्मचारी पवन शिंदे यांचे मी आभार मानते. त्यांनी तात्काळ कारवाई केली आणि आम्हाला रुग्णालयात दाखल केलं. मी आता घरी आहे, असं तिने लिहिलंय. तिने पुढे म्हटलंय, माझ्या पाठीला आणि बरगड्यांना अजूनही गंभीर दुखापत आहे. डॉक्टरांनी मला किमान चार आठवडे कोणताही शारीरिक व्यायाम न करण्याचा सल्ला दिलाय. बाप्पाचे आभार, हे कितीही वाईट घडू शकलं असतं. माझ्या सर्व चाहत्यांचे आणि हितचिंतकांचे आभार ज्यांनी काळजी व्यक्त केली आणि मी लवकर बरी व्हावी ह्यासाठी प्रार्थना केल्या. हा एक गंभीर अपघात होता आणि माझ्या ड्रायव्हर विरोधात पोलिसांनी एफ आय आर नोंदवलाय. मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मला माहीत आहे की न्याय मिळेल. पोलीस एफ I आरनुसारच हे स्टेटमेंट दिल्याचं तिने पोस्टच्या अखेरीस नमूद केलंय. दरम्यान उर्मिला कोठारेच्या या पोस्टवर अनेक मराठी कलाकारांनी व तिच्या चाहत्यांनी कमेंट्स करत तिला काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. तिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिची मुख्य भूमिका असणाऱ्या तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. याशिवाय अभिनेत्रीने दुनियादारी, शुभमंगल सावधान, काकण अशा बऱ्याच मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला नक्की सबस्क्राईब करा.